आपण बनवणार आहोत चटपटी क्रिस्पी बुंदी. तर तिखी चटपटी क्रिस्पी बुंदी बनवण्यासाठी बघा आपल्याला बनवायला पाहिजे
गोल गोल.
बेसन. त्यात थोडं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, ते एकत्र मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं असं.
असं असं मिक्स नको.
असं एक मिक्स करत करत सगळं पीठ असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, कुठल्या होऊ द्यायच्या नाही.
असं सांग.
जास्त घट्ट झालेलं आहे, थोडं अजून पाणी मिक्स करायचं. आपल्याला घट्ट नकोय. झारातून एकदम छोटे छोटे बुंदी पडली पाहिजे, गोल गोल दाणे असं करून घ्यायचे. हे बघा असं पातळ झालं पाहिजे, एकदम पातळ झालेले. हे असं करून बुंदी असे गोल गोल पडतील, याच्यातून पडते पाणी. हे असे पडतात बघा. एक कढई ठेवायची, तेल टाकून घ्यायचं. जरा जास्तच टाकते म्हणजे तळाले झारा लागणार नाही. बुंद्या टाकण्यासाठी आपल्याला असलं भांडं लागायचं, याच्यातून खाली गोल गोल पडणार. तेल गरम झालंय, थोडंसं झालं बघा. खाली टाकलेले बुलबुले वर आले छोटेसे दाणे. चाळणीने टाकून घेऊ छोटे दाणे. चांगलं तेल गरम झालेलं आहे. आता तेलात आपण या झाऱ्यानं बुंदी टाकून घेऊ. आउच. बुंदी चांगली टाकून घेतली बघा, चांगली वरती आली. चांगली हिला क्रिस्पी असं जरा चांगलं तळून घ्यायचं, कुरकुरीत झाली पाहिजे. छान कलर येतोय.
बघा कसं छान गोल गोल दाणे पडलेले आहेत. आणि तळली की बघा अशी कुरकुरीत झाली. बुंदी सगळी तळून घेतलेली आहे, गोल गोल दाणे, आणि हे क्रिस्पी झाले छान. याच्यात आपण टाकणार तिखट मिरची पावडर, लाल तिखट मिरची पावडर टाकणार आहे आपण. याच्यात मसाला नाही, नाही आवडीनुसार जेवढं तिखट खाऊ शकतो तेवढं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नॉर्मल टाकायचं. मी अर्धा चम्मच तरी टाकलेलं आहे. चाट मसाला 1 चम्मच, चटपटा बनवायचे म्हणून पूर्ण फुल 1 चम्मच टाकलेला आहे. मी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. बुंदी तळून झाली की लगेच शेंगदाणे तळून घेतले आणि कढीपत्ता पण तळून घेतलेला आहे. 1 चम्मच न असं फिरवून घ्यायचं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे सांगा आणि सबस्क्राईब करा.